महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या रविवारी अहिल्यानगरमध्ये झालेल्या लढतीत स्पर्धेत विजेता घोषित करण्यात आला खरा, पण पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेत पराभूतांनी गोंधळ घातला. गादी विभागातील अंतिम लढतीत पंचांच्या निर्णयानंतर पराभूत झालेला शिवराज राक्षे आणि महाराष्ट्र केसरी किताबाच्या अंतिम सामन्यात पंचांच्या निर्णयाने पराभूत झालेला महेंद्र गायकवाड यानं थेट पंचांना लक्ष्य केलं. यावरून प्रचंड गदारोळ झाला. दरम्यान परभणीचा संकेत यादव आणि सोलापूरचा महेंद्र गायकवाड यांच्यात माती विभागाचा अंतिम सामना झाला. यात महेंद्र गायकवाड याने संकेत यादवला चितपट करीत बाजी मारली आणि तो माती विभागातून महाराष्ट्र केसरीच्या अंतिम लढतीत पोहोचला. गादी गटातील अंतिम लढत पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ आणि नांदेडचा शिवराज राक्षे यांच्यात झाली आहे. अवघ्या दोन मिनिटात मोहोळने राक्षेवर पकड घेत त्याला चितपट केलं, पण पंचांच्या निर्णयाला राक्षेने आक्षेप घेतला. चितपट कुस्ती झालीच नाही, कुस्तीचा रिप्ले पाहून निर्णय द्या असं त्याचं म्हणणं होतं. मात्र पंचांचा निर्णय कायम ठेवत राक्षेला पराभूत घोषित करण्यात आलं. याबाबत त्याने थेट पंचांकडे धाव घेत विचारणा केली. मात्र संतप्त राक्षेचा तोल ढासळला आणि त्यानं पोलिसांसमक्ष पंचांची गचाटी पकडून लाथ मारली. त्यानंतर गोंधळ सुरू झाला. त्यामुळे अंतिम सामना दीड तासांच्या विलंबाने सुरू झाला. पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ आणि सोलापूरचा महेंद्र गायकवाड यांच्या महाराष्ट्र केसरीसाठी अंतिम लढत सुरू झाली आहे. पहिल्या दोन मिनिटात दोघांनाही गुण मिळवता आला नाही. दोघांनाही निष्क्रियतेचा एक एक गुण मिळाला. शेवटचे चाळीस सेकंदाचा खेळ बाकी असताना पृथ्वीराज आक्रमक झाला. त्याने डाव टाकण्याचा प्रयत्न केला. तो परतवून लावत असताना महेंद्र बाहेर गेला. पंचांनी मोहोळला दोन गुण दिलं. मात्र मी आखाड्याबाहेर जाण्यापूर्वी मोहोळचा पाय गेला होता असा दावा करीत पंचांच्या गुणांवर गायकवाडने आक्षेप घेतला. तसेच माझ्या कॉस्च्युमचा फाडला असाही आक्षेप घेतला. मात्र तो पंचांनी तो अमान्य केला. त्यामुळे गायकवाड याने शेवटचे वीस सेकंद बाकी असताना आखाडा सोडला. त्यामुळे तीन एक अशा तांत्रिक गुणांच्या आधारे पृथ्वीराज मोहोळ याला पंचांनी विजयी घोषित केलं. आखाड्याबाहेर पडलेला महेंद्र काही वेळात पुन्हा पंचांकडे आला. त्यानंही पंचांना मारहाण केली आहे. अहिल्यानगरीत रंगलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत उपांत्य फेरी जिंकलेले मोहोळ आणि गायकवाड दोघेही केसरीसाठी भिडले, पण तेथेही गालबोट लागलेच. नियमानुसार पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ जिंकला असे पंचांनी घोषित केल्यानं स्पर्धा जिंकली, पण आक्षेपाचे निरसन करण्यात पंच कमी पडल्याचं दिसून आलं. परिणामी स्पर्धा जिंकली पण कुस्ती हरली असे चित्र क्रीडानगरीत दिसून आलं.